येण्याच्या संदर्भातल्या चर्चा आमच्या सुरू आहेत.
महायुतीचा फॉर्म्युला अजून निश्चित झाला नाही. आता 19 एप्रिल आणि 27 मार्च आलेली आहे.
होईल फॉर्म्युला, लवकर होईल, काळजी करू नका. फॉर्म्युला निश्चित करण्याकरताच आम्ही आलो.
उद्धव ठाकरेंची जी आजकालची जी भाषणं पाहिली तर टार्गेट नंबर 1 तुम्हीच आहात, वेगवेगळ्या उपमा देत आहेत ते.
<laughs> असं आहे की मी त्यांना एकच उपमा दिली आहे, टोमणे बहाद्दर. आणि माझी उपमा ही कशी सार्थ ठरवायची याचा आटोकाट प्रयत्न ते करतात. त्यांना असं वाटतंय की बाबा आपल्याला आता देवेंद्र फडणवीसांनी उपमा दिली आहे तर आपण ही उपमा सार्थच ठरवली पाहिजे. त्यामुळे ते टोमणे मारत असतात, काहीतरी बोलत असतात. माझं एकच म्हणणं आहे, एक एक वाक्य विकासावर बोला, एक वाक्य. ही निवडणूक जी आहे सामान्य माणसाला त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारं सरकार निवडून द्यायची आहे. किमान एक तर सांगा आम्ही हे करू, आम्ही ते करू. 25 वर्षात अख्ख्या मुंबईमध्ये हे सांगू शकतील असा एक प्रोजेक्ट नाही आहो, एक नाही. मी 10 सांगतो. आज जेवढे आयकॉनिक प्रोजेक्ट्स आहेत माझ्या काळात सुरू झालेले आहेत, हे नाही करू शकले ना एकही नाही. त्यामुळे ते विकासावर बोलूच शकत नाहीत. त्यांना अदवा तदवा बोलणे आणि हेडलाईन मिळवणे, मनोरंजन करणे आणि हेडलाईन मिळवणे याच्या व्यतिरिक्त त्यांच्या पदरी काय आहे? काहीच नाही. चला, धन्यवाद.
Thank you sir.